मंडळी, कुंभ राशीच्या लोकांना चालू आहे साडेसाती. पण जरी साडेसाती चालू असली ना तरी सुद्धा दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये काही चांगल्या गोष्टी कुंभ राशीच्या बाबतीत घडणार आहेत. काही दिलासादायक गोष्टी कुंभ राशीला अनुभवायला येणार आहेत. कोणत्या आहेत त्या गोष्टी आणि काय काय घडणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांची प्रत्येक गोष्टीच्या खोलाशी जाण्याची वृत्ती त्यांना यश मिळवून देते. पण याच कुंभ राशीला सध्या साडेसाती चालू आहे. ही साडेसाती सुरू झाली होती दोन हजार बावीस मध्ये आणि साडेसाती संपणार आहे दोन हजार सत्तावीस मध्ये. म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस पासनं त्यांचा साडेसातीचा, आता साडेसाती आहे म्हटल्यावर काही अडचणी तुम्हाला अनुभवायला येतच असतील, जसं खूप खर्च होणं, खास करून आरोग्याच्या समस्या, या काही गोष्टींनी तुम्ही थोडे वैतागलेले असणार हे नक्की. पण तरीसुद्धा दोन हजार पंचवीस हे वर्ष चांगलं ग्रहमान तुमच्यासाठी घेऊन येतंय. साडेसातीत काही दिलासादायक घटना तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस मध्ये घडू शकतात. त्या कोणत्या आहेत ते तर आपण जाणून घेऊच, पण तुम्हाला जर साडेसातीचा त्रास होत असेल तर तुम्ही कुठले उपाय करायला हवेत ते सुद्धा जाणून घेणार आहोत. आधी बोलूया कुंभ राशीच्या दोन हजार पंचवीस मध्ये असणाऱ्या आर्थिक स्थितीबद्दल. तर आर्थिक बाबतीत चांगली बातमी आहे की कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष लाभाचं आहे. खास करून पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्च या दरम्यान काही मोठे आर्थिक लाभ मिळू शकतात. त्याचबरोबर चौदा जून ते पंधरा जुलैच्या दरम्यान जरा आर्थिक समस्यांना सुद्धा सामोरं जावं लागू शकतं, पण साधारण विचार करता मे महिना तुमच्या आर्थिक स्थितीसाठी चांगला असणार आहे. त्याचबरोबर या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही जमीन खरेदी किंवा घर खरेदी करण्याची सुद्धा शक्यता आहे. चांगल्या कामावर पैसा खर्च होईल हे सुद्धा तितकंच खरं. दोन हजार पंचवीस या वर्षाचा जर सारासार विचार केला तर आर्थिक प्रगतीचंच हे वर्ष म्हटलं पाहिजे. आता बोलूया करिअरच्या बाबतीत. ग्रहमान तरी असं दाखवत आहे की कुंभ राशीच्या लोकांसाठी करिअरच्या दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीस हे वर्ष चांगलं असणार आहे. नोकरी व्यवसायात प्रगती होणार आहे. खास करून नोकरीत परदेशात जाण्याची शक्यता सुद्धा आहे, म्हणजे तशी एखादी संधी समोर येऊ शकते. पदोन्नती किंवा नोकरी बदलाच्याही संधी मिळतील. खास करून जे लोक शिक्षण किंवा वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष निश्चितच चांगलं असणार आहे. ऑफिसमध्ये तुमची लोकप्रियता वाढणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर नोकरीमध्ये तुमच्या मेहनतीचे अनुकूल परिणाम तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये मिळताना दिसतील. पण त्याचबरोबर यावर्षी तुम्हाला तुमच्या बोलण्याच्या पद्धतीत जरा सुधारणा करावी लागेल. तुमचं संभाषण कौशल्य वाढवावं लागेल, कारण ज्यामुळे तुमचे तुमच्या सहकर्मींसोबत, ऑफिसमधल्या कलिगसोबत चांगले संबंध राहतील आणि नोकरी करताना कामाच्या ठिकाणी तुम्हाला समाधानकारक वातावरण मिळेल. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी बोलताना शब्दांचा वापर योग्य पद्धतीने करा. लहान सहान गोष्टीवरनं जॉबमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो, म्हणून तुम्हाला सांभाळून पावलं टाकण्याची गरज आहे. नोकरी बदलण्याचा तुम्ही विचार करत असाल तर त्या बाबतीत हे वर्ष नक्कीच तुम्हाला मदत करेल.
नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील, ज्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला निश्चितच मेहनत करावी लागेल, पण मेहनतीचं फळ मिळेल हे लक्षात ठेवा. आता वळूया व्यावसायिकांकडे. व्यावसायिकांचा विचार करता हे वर्ष व्यावसायिकांना चांगलं परिणाम देणारं दिसतंय. खास करून मेहनत आणि योजनाबद्ध पद्धतीने तुम्ही काम केलं तर त्याचे खास असे परिणाम तुम्हाला मिळतील. कामामध्ये काही अडचणी जाणवतील नाही असं नाही, जसं की बऱ्याच दिवसांपासून एखादं काम अडलंय किंवा ते होत नाहीये असा अनुभव तुम्हाला आत्तापर्यंत साडेसातीमुळे आला असेल, पण तुम्ही मेहनत करत राहिलात तर हे वर्ष तुम्हाला त्या बाबतीतही चांगले परिणाम देऊ शकतं. आता बोलूया कौटुंबिक बाबींबद्दल. आता कुटुंबामध्ये अशी जी लोकं आहेत कुंभ राशीची, ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, ज्यांचं यंदा कर्तव्य आहे असं डिक्लेअर आहे, त्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष चांगलं ठरू शकतं, चांगलं परिणाम देणारं ठरू शकतं. खास करून मनासारखं स्थळ यावर्षी येऊ शकतं, त्यामुळे जोर लावून स्थळं बघा. यावर्षी सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता आहे, निदान तसं ग्रहमान तरी आहे. कौटुंबिक बाबतीत यावर्षी तुम्हाला जरा सावधगिरीने वागावं लागेल हेही तितकंच खरं. खास करून वर्षाच्या सुरुवातीपासून मे महिन्यापर्यंत जे ग्रहमान आहे ते ग्रहमान तुमच्या कुटुंबामध्ये, नातेवाईकांमध्ये जरा गैरसमज पसरवणारं असं ग्रहमान आहे आणि म्हणून तसा गैरसमज होऊ नये यासाठी तुम्हाला जरा सावध राहण्याची गरज आहे. तुमच्या कुटुंबातले सदस्य एकमेकांवर उगाचच संशय घेणं किंवा एकमेकांच्या बाबतीत गैरसमज करून घेणं या गोष्टी घडू शकतात, तिथे तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. थोडी काळजी घेतली तर या परिस्थितीतही सुधारणा होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांशी मोकळा संवाद साधणं हा त्यावर उपाय आहे. तुमची कुठलीही समस्या असू द्या किंवा कुटुंबातल्या इतरांची कुठलीही समस्या असू द्या, मोकळेपणाने एकमेकांशी बोला आणि आपल्या समस्या मांडा, एकमेकांना मदत करा. त्यामुळे कुटुंबात कुठल्याही प्रकारचा गैरसमज होणार नाही. आता बोलूया आरोग्याच्या बाबतीत. बारा फेब्रुवारी ते पंधरा मार्च आणि त्यानंतर चौदा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या काळात तुमच्या आरोग्याच्या जरा छोट्या मोठ्या समस्या तुम्हाला जाणवू शकतील. त्या बाबतीत तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे. थोडं काही वाटलं तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. खास करून हाडांच्या समस्या किंवा घशाशी संबंधित त्रास या गोष्टींकडे लक्ष द्यावं. पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीनंतर जे तरुण तरुणी आहेत, जे प्रेमात आहेत, त्यांच्या प्रेमाला यश मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वैवाहिक जीवन सुद्धा आनंदी राहणार आहे. यावर्षी तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या तब्येतीचीही काळजी घ्यावी लागणार आहे. फेब्रुवारी, मार्च, मे, जून आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस हे महिने तुमच्यासाठी चांगले असतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. त्याचबरोबर चोवीस ऑक्टोबर ते तीस डिसेंबर हा काळ विद्यार्थ्यांसाठी अतिशय शुभ मानला जाईल. आता बघूया की कुंभ राशीच्या लोकांनी कुठले ज्योतिषशास्त्रीय उपाय करायला हवेत, त्यांच्या आयुष्यात साडेसाती चालू आहे आणि त्या साडेसातीवर कुठले उपाय करायला हवे याबद्दल.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडेसातीमध्ये आपल्या कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं, म्हणूनच कर्म चांगले ठेवणं आवश्यक आहे. या साडेसातीच्या काळामध्ये तुम्ही हनुमान चालिसा म्हणू शकता किंवा मारुती स्तोत्र म्हणू शकता. या दोन्हीपैकी कुठलंही एक स्तोत्र रोज म्हणा. त्याबरोबरच दर शनिवारी मारुतीरायाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या, शनी महाराजांचं दर्शन घ्या आणि या सगळ्या गोष्टी करत असताना दानधर्माला सुद्धा महत्त्व द्या. दर शनिवारी गोरगरिबांना कपडे वाटप किंवा तुमच्या ऐपतीनुसार ज्या गोष्टी तुम्हाला झेपतील अशा गोष्टींचा दानधर्म नक्की करा. महिन्यातनं एकदा केला तरी सुद्धा चालेल. पिंपळाच्या झाडाला पाणी देणं सुद्धा साडेसातीमध्ये शुभ मानलं जातं. कुठलीही साधना उपासना करा, पण ती मन लावून करा, नित्यनियमाने करा. आज एक गोष्ट केली, उद्या दुसरी गोष्ट केली असं करण्यापेक्षा कुठलाही एक उपाय निवडा आणि न चुकता श्रद्धा भक्तीने तो करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या आईवडिलांची काळजी घ्या. आईवडिलांना त्रास देणारे, आईवडिलांचा अपमान करणाऱ्यांना शनी महाराज कधीही क्षमा करत नाही. तुमच्या घरात जे ज्येष्ठ व्यक्ती असतील, तुमचे आई वडील, आजी आजोबा, काका काकू जे कोणी आहेत त्यांची सेवा करा. साडेसातीतला त्रास तुमचा नक्कीच कमी होईल. अनुभव घेऊन बघा. साडेसातीत जर तुम्ही तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान केला तर त्याचे फटके बसतातच. शनी महाराजांना प्रसन्न करायचं असेल तर समाजातील गोरगरीब, असहाय्य, अपंग, वृद्ध या व्यक्तींची सेवा करणं किंवा या व्यक्तींसाठी दानधर्म करणं लाभदायक ठरतं. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.